हे बघा, हे संकेत आगरे आणि ते निळ्यावाली मोठी आई, बाजूची सारिका आगरे आणि ही रोहिणी आगरे, संपत आगरे, Kalpesh Agre. तर आपली लाली बघती आपल्याकडं. लाली हाय बोला, आपल्याला सलाम देत आहे. हे बघा बघा मस्त. आपण मागच्या शेतात बघितलेला, आपण इथं जाळ घातलेला ना, आता नाही, आता आपल्याला करावं लागल का की ते आज थंडी आहे म्हणून. तर तिथं रोजच थंडी असते. तर यांची बातचीत चाललेली आहे.
मामा आले का? मामा आले मग?
असं रात्री झालेले आहे मस्त. चला एकदा बाहेरचा नजारा बघूया. हे बघा, हे बघा, हे आपलं घर एकदम टॉप. हे आपलं घर. आज इथं कार्यक्रम झालेला साखरपुडा श्रेयस आगरे प्रांजल आहेरचा अंगठीचा. मस्त इथं हे झालेलं आहे आणि कचरा पण पडलेला आहे. आजचं जेवण एकच नंबर होतं, सगळे माणसं आलेले. एकदम टॉप मॉडेलमध्ये आलेलं आहे. आणि हे शेड आपलं. आता आपण थोड्या वेळात बघूया. हे बघा इथं काढतात ते. आता आपण दूध काढणार आहोत.
लाली तोंड लावून.
आणि हा संपत आगरे, Kalpesh Agre, Kalpesh Agre,
हे तुम्ही लांब व्हा, लांब व्हा, उभे राहत नाही बसा, लांब व्हा.
संकेत आगरे, हे दोघं प्रेमळने दूध काढत आहात. आपण पूर्ण व्हिडिओ बघूया, पूर्ण बादली भरोसतो.
आणि आवाज देतो, आवाज देतो, आवाज.
आणि हा स्वप्नील आगरे.
अरे क्या बोलता हूँ, किधर को मचा रे?
आणि आपलं छोटूस वासरू, छोट वासरू, आपलं वासरू, छोटस वासरू. आणि माझी मम्मी संकेतला उठायला सांगते.
बाकी पिळायचे का?
लाली बोलतोय नका काढू.
लाली.
मग सांगितलं.
सार्थक मंडप डेकोरेशन. आज यांनी मंडप बांधलेला एकदम क्लिअरिटी. आपण ते तुम्हाला पुढच्या आता लग्नाला. ही आपली मोठी बाई पनीरचे कालवण देते दुसऱ्यांना, आपण बघू शकतो. आणि आजच नवीन ब्लॉग सुरू केलाय.
दुसऱ्यांना पण देतो. त्याला घे रे.
आणि हा संपत आगरे कोणाचा आहे? गंगाधर ताते यांचं आहे. आणि यावली लाली.
लावली, चालू कर.
मस्त इथं दूध काढत आहात. आणि Kalpesha Agre यांचा खूपच हात चालतोय.
आणि ते तोंडाने पण दूध पित आहे सराचं डायरेक्ट.
आणि संकेत आगरे यांचा थोडा हात थोडा हलका होतोय.
हलकं होतंय, थोडासा कमी चालतोय म्हणून.
संकेत आगरे थकलेले आहे.
Kalpesha Agre म्हणावर आले.
आता तुम्हाला दुसरा व्हिडिओ दाखवतो. हे बघा, आपले नवरदेव श्रेयस आगरे आगमन करत आहेत. आता आपण थोडा आतलं बघूया, आतलं बघू आपण. हा स्वप्नील आगरे आणि हे सारिका आगरे, रोहिणी आगरे आणि बाबादारीचे आगरे. व्हिडिओ. हा आपला नवीन ब्लॉग संस्कृती आगरे. इथे चर्चा चालू आहे, तर मस्त चर्चा चालू आहे.
खायला किरण.
निसर्ग आगरे, हनुमंत आगरे, माझ्या पप्पा.
बघ आता हनुमंत आगरे सारखा व्हिडिओ करते.
किरण ताई, संस्कृती आगरे, रोहिणी आगरे. व्हिडिओ झालेला आहे. आता श्रेयस आगरे परत चाललेला आहे. आपण व्हिडिओ बघू शकतो. तुम्ही वाटत असेल ना व्हिडिओ कसं पडतं, पण मी पडतो. हे इथं बघू शकतो, झाले दूध काढून. बघा, तर ताजं दूध झालेलं आहे. एकदम ताजं.
लावतो.
एकदम मस्त.
लावतो आणि चल.
काय?
त्याला कच्चं दूध प्यायचं काय झालं?
आणि या व्हिडिओ या दोघांनी आता तुम्हाला मी दाखवतो मी कोण आहे. इथं Viraj Agre हा ब्लॉग्स काढत मागच्या वेळेस पण आम्ही एक ब्लॉग्स बनवलेला. आता पुढचा ब्लॉग बघूया. बघूया आता दुसरा ब्लॉग.